मित्रांनो, ही गाडी बैलगाड्यांच्या शर्यतीत सर्वांना सुपरिचित. मित्रांनो, ह्या गाडीमध्ये बसूनच एक व्यक्तिमत्व महाराष्ट्रभर फिरायचं, दिलखुलास व्यक्तिमत्व, परखड बोलणारं आणि अल्पावधीतच महाराष्ट्रात चर्चेत असलेलं व्यक्तिमत्व ह्या गाडीतून फिरायचं. बरोबर ओळखलं मित्रांनो, ही गाडी आहे कैलासवासी रणजित निंबाळकर यांची. आणि मित्रांनो, मी आलो आहे धावडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे. तुम्ही बघू शकता रणजित सरांचं घर. मित्रांनो, जो प्रकार झाला ह्या प्रकारामुळं अख्खा महाराष्ट्र हळहळला आणि ही हळहळ वेगवेगळ्या स्तरातून, सोशल मीडियातून दिसत आलेली आहे. तर मला वाटतं ह्या वास्तूमध्ये किंवा आपण म्हणू पूर्ण ह्या प्रकरणामध्ये सगळ्यात मोठा आपण म्हणू अन्याय किंवा दुःख कोणाला झालं असेल तर अंकुरणला. अंकुरण ही फक्त 9 ते 10 महिन्याची छोटी मुलगी आहे. मित्रांनो, कैलासवासी रणजित निंबाळकर यांच्या आपण पत्नींना भेटूया या. मित्रांनो, माझ्यासोबत आहेत अंकिता रणजित निंबाळकर. ताई, मागण्या काय काय आहेत अजून तुमच्या?
मागणी म्हणजे वडगाव पोलीस स्टेशनने आम्हाला खूप सहकार्य केलं आहे. जे आरोपींना पकडण्यात त्यांनी खूप सहकार्य केले आणि जे मुख्य आरोपी आहेत त्यांना अटकही केलेली आहे. मागणी एवढीच आहे की मला व माझ्या मुलीला न्याय भेटला पाहिजे आणि जो बैल आहे त्याचं एक व्यवस्थित काहीतरी केलं पाहिजे त्यांनी, तो आम्हाला भेटला पाहिजे. आणि एवढीच इच्छा आहे की वडगाव पोलिसांना की आणि तेथील PI काळे साहेब त्यांनीही आम्हाला शेवटपर्यंत सहकार्य केलं पाहिजे, न्याय भेटत नाही तोपर्यंत.
ताई, तुमचं लग्न कधी झालेलं?
लग्नाला 2च वर्ष झाले होते माझ्या.
बरं, तुमच्या घरात कोण कोण कुटुंबीय आहेत थोडं सांगू शकाल का?
आमच्या घरात सरांचे वडील, भाऊ, त्यांची वहिनी, 2 मुले, मी आणि माझी मुलगी.
मित्रांनो, जादा काय बोलत नाही, पण अनेक लोकांनी पाठिंबा दिला. मित्रांनो, माझ्यासोबत रणजित निंबाळकर सर यांचे बंधू आहेत. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव अभिजित एकनाथ निंबाळकर, रणजित सरांचा लहान भाऊ. आतापर्यंत जे पोलीस प्रशासन असेल की निंबाळकर सरांचे फॅन असतील, जे आमच्या ओळखीचेही नाहीत असे अनोळखी व्यक्ती, बैलगाडी संघटनेची माणसं असतील किंवा अजून बरेच काय असे लोक आहेत की रणजित सरांचे जे चाहते आहेत की त्यांनासुद्धा त्यांना कधी पाहिलेलं नाही, अशा लोकांनी आम्हाला भरपूर सपोर्ट केला आणि इथून पुढेही त्यांना आम्हाला असाच सपोर्ट करत राहावं एवढी त्यांच्याशी मागणी आहे आणि अशी एवढीच इच्छा आहे.
ठीक आहे.